पहा, उपवास स्पेशल अशी आपली आमटी तयार आहे. खूपच छान अशी झालेली आहे. चला
भाजून घेत आहोत आणि याच्यानंतर परत भिजत घालणार आहे आणि याची आमटी बनवणार आहे. कशी ते अवश्य पहा. हे शेंगदाणे आहेत, आपण हे घालत आहोत यात भिजत. उपवासाची आपण आमटी करत आहोत शेंगदाण्याची. शेंगदाणे आपण भिजत ठेवलेले आहेत. तोपर्यंत आपण काय करायचं आहे, हा जो बटाटा आहे हा सोलून घेत आहे.
उपवासालाच काय, एरवीसुद्धा तुम्ही अशी आमटी जरूर करू शकता. जेव्हा तुमच्याकडे भाजीला काहीच नसतं तेव्हा अतिशय छान अशी आमटी होते.
पहा, बटाट्याची साल आपली काढून झालेली आहे. पहा, आपण आता हा बटाटा चिरून घेत आहे. मधून असा चिरलेला आहे आणि अशा पद्धतीनं पातळ असे आपण काप करत आहोत याचे. पहा, आपले बटाटे चिरून झालेले आहेत. आपण आता हे धुवून घेत आहोत पाण्यात. पहा, शेंगदाणे आपले भिजलेले आहेत. आपण आता हे शेंगदाणे या भांड्यात काढून घेत आहे, पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये. याच्यात आपण हे 2 मिरच्याचे तुकडे आणि आल्याचे एक छोटेसे 3 तुकडे घालत आहोत आणि हे आपण आता वाटून घेत आहोत. याच्यात आपण हे पाणी घालत आहोत वाटताना. हेच पाणी आपण घालायचं आहे, शेंगदाण्याचं भिजलेलं आहे ते. आणि परत अगदी बारीक अशी पेस्ट करून घेत आहे. पहा, अतिशय स्मूथ अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे शेंगदाण्याची. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. गॅसवर आपण कढई तापत ठेवलेली आहे. कढई आपली तापलेली आहे. याच्यात आपण 2 चमचे तेल घालत आहोत. याच तेलात आपण पाव चमचा जिरं घालत आहे.
जिरं आपलं छान असं तडतडलेलं आहे. आता आपण हा कढीपत्ता घालतो. हा बटाटा चिरून घेतलेला आहे, हा बटाटा घालायचा आहे. पहा, आपली उपवासाची ही आमटी तयार होत आहे. तुम्ही उपवासाला जर खाणार नसेल तर याच्यात लसूण घातला तरी चालेल. तुम्ही उपवासाला जर खात असेल तर हळद घालायची नाही, नाही तर उपवासाला वापरणार नसाल हळद घातली तरी चालेल. आता हे वाटलेले शेंगदाणे आपण घालत आहोत. आता याच्यात आपण याच भांड्याने पाणी घालत आहोत. पहा, खूप छान अशी आपली आमटी तयार होत आहे. आज एकादशी आहे ना, मग एकादशी स्पेशल अशी आपण ही आमटी बनवलेली आहे आणि हे मीठ घालत आहे. पहा, आपली आमटी छान अशी शिजत आहे. याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवली तर आमटी ही उतू जाते शेंगदाणे असल्यामुळे. आणि हे पहा, चिंच आहे ना, आंबट चिंचेचे छोटेसे 3 तुकडे घातलेले आहेत आणि टेस्ट अतिशय छान येते.
बटाटा आपला तेलात शिजलेलाच आहे, शेंगदाणे भाजलेलेच आहेत आपले. 5 मिनिटातच आपली ही आमटी तयार होते, फारसा वेळ लागत नाही आमटी तयार व्हायला. आपला हा बटाटासुद्धा याच्यातील शिजलेला आहे. तेलात आपण फ्राय केलेला आहे ना, त्यामुळे पटकन शिजतो तो. खूप छान अशी ही आपली आमटी तयार झालेली आहे. हा चवीपुरता आपण गूळ घालत आहोत. चिंच गूळ आमटी छान लागते अशी खायला. आणि याच्यासोबत वरीचा भात खूप छान छान अशी आपली आमटी शिजलेली आहे. आता वरून ही कोथिंबीर घालत आहे. पहा, खूप छान, अतिशय सुंदर अशी ही आपली आमटी तयार झालेली आहे. अगदी टेस्टी अशी ही आपली आमटी तयार झालेली आहे. उपवास स्पेशल अशी ही आपली आमटी तयार आहे. खूपच छान झालेली आहे. हा उपवासाचा आपला वरीचा भात आहे आणि ही आपली आमटी. आता उपवासाला तुम्ही जर कोथिंबीर, कढीपत्ता जर वापरत नसाल तर नाही वापरला तरी चालेल. आणि ही आपली आहे खोबऱ्याची चटणी. याचा व्हिडिओसुद्धा लवकरच अपलोड करत आहे. आता चटणी आपण केलेली आहे, याच्यासाठी आपण चिंचेचा पाला आहे ना, त्याच्यापासून कशी चटणी करायची ते अवश्य पहा. पहा, उपवास स्पेशल आपली ही थाळी तयार झालेली आहे. आणि हे आहे काकडी.
पहा, अतिशय खूप छान अशी आपली ही आमटी तयार झालेली आहे आणि डिशही तयार आहे. उपवास स्पेशल अशी ही आपली डिश आहे.